रांगेत थांबायचं आहे. सर्वांनी शिस्तीचं पालन करायचं आहे.
तयारी तर करू द्या, होते तोपर्यंत.
राष्ट्रध्वज फडकल्यानंतर कोणीही विनाकारण हालचाल करणार नाही, बोलणार नाही. राष्ट्रगीत म्हणायचं, त्यानंतर राज्यगीत होईल.
कन्या विद्यालयाचा चमू म्हणेल. त्यानंतर क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील, पंचायत समिती, तहसील कार्यालय, शिक्षण विभाग या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी पुन्हा एकदा महसूल प्रशासनाच्या वतीनं मनपूर्वक गट विकास
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
यानंतर वतीनं हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. मान्यवरांना मी विनंती करतो की जिल्हा परिषदच्या प्रांगणामध्ये या सर्वप्रथम या ठिकाणी जिल्हा परिषद मुलांची
सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती.
सांगितलं तरी ते ना पत्रिका दिली, पत्रिका देऊन सुद्धा काहीच नाही. पत्रिका देऊन सत्कार बी केला नाही, काहीच नाही, विचारलं सुद्धा नाही आलं. अपमान केला.